मनसेचं मराठी पाट्यांसाठी Mumbai-Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावरती आंदोलन बघायला मिळतंय. मनसे कार्यकर्त्यांनी हॉटेलवर लावलेल्या गुजराती पाट्या तोडल्यात आणि याच ठिकाणी त्यांनी आक्रमक असं आंदोलन केलेलं आहे. हालोली गावाजवळील कैलाश सरोवर हॉटेलची ही पाटी तोडलेली आहे. पालघरमध्ये मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे. मनसे कार्यकर्त्यांनी मराठी पाट्यांसाठी आग्रही भूमिका घेत Mumbai-Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावरती असलेल्या हॉटेलवर गुजराती पाट्या लावल्या होत्या, आता तोडलेल्या आहेत. हलोली गावाजवळ हा सगळा प्रकार घडला. मनोज सातवी आमचे प्रतिनिधी या संदर्भात अपडेट्स देत आहेत. मनोज.
वर्षा, Mumbai-Ahmedabad राष्ट्रीय महामार्गावर मुंबईच्या सीमेपासून ते गुजरात बाउंड्रीपर्यंत अनेक हॉटेल्स आहेत. या हॉटेल चालक त्यांच्या हॉटेलवर गुजराती पाट्या लावलेल्या आहेत आणि या संदर्भातली माहिती मिळाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आज या हायवेवरील हालोली गावाच्या इथे असलेला कैलास सरोवर हॉटेल आहे, त्या हॉटेलवर धडक देत या हॉटेलवरची जी गुजराती पाटी होती ती पाटी तोडलेली आहे आणि अशाच प्रकारच्या इतर हॉटेल्सवर देखील जाऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. वास्तविकपणे बघता मराठी महाराष्ट्रात जे आस्थापना असतील किंवा दुकानं हॉटेल्स असतील या हॉटेल्सवर मराठी पाट्या लावणे कायद्याने बंधनकारक केलेलं असताना देखील या हॉटेल चालकांची अशा प्रकारची मुजोरी आहे, त्या विरोधात मनसेने आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि त्या अनुषंगानेच आज मनसेच्या पालघर येथील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी हालोली गावात जाऊन तिथे जी गुजराती पाटी होती ती तोडलेली आहे. वर्षा.
मनोज, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. मराठी पाट्यांसाठी मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय. मराठी पाट्यांसाठी मनसेनं जोरदार आंदोलन केलंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो.